भाऊ, ज्या महिला नेल्या होत्या त्या महिलांचं असं म्हणणं होतं की दत्ताभाऊंसारखं आम्हाला नगराध्यक्ष मंचरसाठी पाहिजे नाही आणि दत्ताभाऊंसाठी त्यांनी देवाकडे नवसही केला आहे, त्याबद्दल काय सांगा?
आता त्यांनी नवस केल्यामुळे ते नवस लवकर फेडावं, पण त्या नवस करायच्या अगोदर पहिला इकडचं संपूर्ण जो भौगोलिक परिस्थिती आहे, सामाजिक आहे, राजकीय परिस्थिती आहेत, ह्याच्या माध्यमातूनच लोकांपर्यंत पोचण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून मी आजच सुरेश बोरजींना पण सांगितलं की आता विधानसभे संपलेले आहेत, लोकसभा संपलेले आहेत, नगरपालिका आणि जिल्हा परिषद डोळ्यासमोर ठेवून गाव दौरे हे होणं गरजेचं आहे आणि तशातला प्रोग्राम त्यांनी मला बनवून द्यायचं आहे आणि नजीकच्या कामामध्ये करतील. शहरामध्ये पण देखील आता होणे आज नाही तर याच्या अगोदरपासून खूप सामाजिक काम गेले वर्षानुवर्ष केलेले आहेत. मग ते खासदारांच्या पुढाकाराने असेल किंवा आमदारांच्या पुढाकाराने असेल, आमदार नसो तरी देखील केलेलं आहे. तर मला असं वाटतं एक चांगला कार्यकर्ता म्हणून घेऊन त्यांच्याकडे बघण्याची भूमिका आहे. अर्थात पक्षाच्या स्तरावरती कोण उमेदवार होणार आहेत, काय होणार आहेत ते नंतर होईल, पण काही करून मंचर या नगरपालिकेवरती कसं भगवा फडकवता येईल एवढंच नाही तर आजूबाजूच्या परिसरामध्ये, मग ते जुन्नर असेल किंवा पुढे चाकण असेल, या परिसरामध्ये पण या तिन्ही विधानसभेमध्ये भगवा कसं फडकवता येईल या दूरदृष्टिकोनातून प्रयत्न आमचा या निमित्ताने असणार आहे. चला.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.